डोहे दाम्पत्याच्या हस्ते शिवलिंगची स्थापना. गडचांदूर येथील पूर्वी दोन, आताचे प्रभाग क्रमांक तीन, दीनदयाल उपाध्याय नगर येथे सोळा ऑक्टोबर रोजी नर्मदेश्वर शिवलिंग स्थापना व शिवरुद्राभिषेक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या शुभ कार्याची विधिवत पूजा करून गडचांदूर भाजपा शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक अरविंद डोहे आणि जिल्हा भाजपा महिला आघाडी महामंत्री तथा माजी नगराध्यक्षा सौ विजयालक्ष्मी अरविंद डोहे या डोहे दाम्पत्याच्या हस्ते शिवलिंगची स्थापना करण्यात आली. यावेळी डोहे परिवारासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व दीनदयाल उपाध्याय नगरातील रहिवासी आणि भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या दिवसाची आम्ही खूप वर्षांपासून वाट पाहत होतो. अखेर डोहे साहेबांमुळे प्रतीक्षा संपली, असे मत यावेळी वार्डातील नागरिकांनी व्यक्त केले. यावेळी लाईव्ह चंद्रपूरला मिळालेली ही प्रतिक्रिया.
आज खरं तर हा खूप मोठा माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे. या आपल्या प्रभाग दोनमध्ये दीनदयाल नगर नगरामध्ये आज या ठिकाणी नर्मदेश्वर शिवलिंगची स्थापना आमच्या परिवाराच्या परिवाराकडून होत आहे. हे आम्हाला एक भाग्य लाभलं, त्याबद्दल मी या नगरातील वासियांचे मी खूप अभिनंदन करतो. नर्मदा शिवलिंग म्हणजे नर्मदा नदीतून मिळालेल्या नैसर्गिकरित्या तयार झालेल्या शिवलिंगांना म्हणतात. यात निरंकार शिव विराजमान असतात, त्यामुळे त्यांना प्राणप्रतिष्ठेची गरज नसते व आज त्या ठिकाणी आम्ही त्या शिवलिंगाची स्थापना करत आहोत. सर्वांना आशीर्वाद, सुखशांती लाभो अशी मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज अ, या ठिकाणी अ, नर्मदेश्वर शिवलिंग स्थापना रुद्राभिषेक निमित्त अ, डोहे साहेब आणि अ, त्यांचे पूर्ण परिवार उपलब्ध उपस्थित आहेत आणि खूप वर्षानंतरची म्हणजे अ, ही जी वाट जे आम्ही सगळे पाहत होतो आणि ती यांच्यामुळे स- अ, अ, म, शक्य झालं आणि आज सगळेजण या स्थापनेनिमित्त अ, रुद्राभिषेकानिमित्त उपस्थित झाले. अ, धन्यवाद.